नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण खास अशी कारळ्याची तोंडी लावण्यासाठी चटणी रेसिपी पाहणार आहोत. चटण्या वेगवेगळ्या प्रकारच्या केल्या जातात, पण कारळ्याची चटणी त्यातली त्यात अप्रतिम आणि झटपट अशी तयार होणारी गावाकडची एक खास रेसिपी आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला येथे एक वाटी कारळं काढून घ्यायचे आहेत. गावाकडं नेहमी कारळ्याची चटणी प्रत्येक वेळी खाण्यासाठी उपलब्ध आहे. एक वाटी कारळं काढून घेतल्यानंतर हे आपल्याला निवडून चाळून घ्यायचे आहेत. कारळे हे मोठ्या प्लेटमध्ये घेऊन आता व्यवस्थित असे निवडून घ्यायचं. निवडून घ्यायच्या अगोदर त्याला एकदा चाळणी मारून घ्यावी, म्हणजे त्यामधली असणारी बारीक रेती वगैरे निघून जाते. कारळेसुद्धा काळे आणि खडेसुद्धा काळे असतात, म्हणून निवडताना व्यवस्थित निवडून घ्यावे. निवडून झाल्यानंतर एक कढई मंद गॅसवर गरम करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये सर्व कारळं घालून घ्यायचे आणि मंद गॅसवर छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. साधारणतः कारळं भाजण्यासाठी तीन ते चार मिनिटं लागतात. जोपर्यंत कारळामधला ओलसरपणा निघून जात नाही तोपर्यंत ते चमच्याला चिटकून राहतात. जसे त्याचा ओलावा निघून जातो तसं कारळं चिकटलं जात नाही. हे पहा, या पद्धतीने आपल्याला कारळं तीन ते चार मिनिटं लागतात. जसं जसं कारळं भाजत जातं तसं तसा त्याचा चमकदारपणा वाढत जातो, म्हणजे त्यामधलं तेल रिलीज व्हायला सुरुवात होते. कारळं संपूर्ण भाजून होईपर्यंत येथे आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरच भाजून घ्यायचं. कारळेसुद्धा तिळासारखं तडतड वाजायला सुरुवात झाली की त्याचा छान खमंग असा वास सुटतो. कारळ्याची चटणी खाण्यासाठी अतिशय पौष्टिकयुक्त अशी आहे. शिवाय ही फायबरयुक्त असल्यामुळं जेवणात दररोज एक चमचा तरी असावे. त्यामधून भेटणारे सर्व घटक शरीरासाठी अतिशय आवश्यक असे आहेत. आता छान असे आपले येथे कारळं भाजून झालेले आहेत. आता हे एका प्लेटीमध्ये काढून आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यापासून आपल्याला चटणी तयार करायची आहे. हे पहा, कारळा जसे थंड झाले तसं त्याचा सोनेरी किंवा पिवळसर कलर येथे झालेला आहे आणि घरभर कारळाचा खमंग असा वास सुटलेला आहे. आता चटणीला घालण्यासाठी येथे दोन कांड्या लसूण काढून घेतला. कारळं आपण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर लसूण पाकळ्या मोकळ्या करून यामध्ये घालून घेतल्या. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घरी केलेलं यामध्ये घालून घेतलं. तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये मिरच्यासुद्धा घालू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ यामध्ये ॲड करून घ्यायचं.
आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये चालू बंद मोडवर या पद्धतीने बारीक करून घ्यायचं. अतिशय सुंदर असा वास याचा सुटलेला आहे आणि ही चटणी दोन ते अडीच महिने छान अशी टिकते. शिवाय ही जशी जशी मुरते तशी तशी उत्तम अशी चव देते. या पद्धतीने आपली कारळ्याची चटणी करून झालेली आहे. आता ही एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा तोंडी लावण्यासाठी एक चमच्याच्या प्रमाणात तेलामध्ये घेतली तर ती अतिशय उत्तम अशी चव देते. शिवाय ही चटणी तुम्ही भाकरी, चपाती, वरण भात, खिचडीबरोबर सुद्धा खाऊ शकतात. मुलांना सुद्धा ही अतिशय आवडीची अशी चटणी आहे. काही भागामध्ये कारळाला काळे तीळ किंवा खुरसणी असं सुद्धा म्हटलं जातं. याची चटणी पौष्टिक आरोग्यासाठी उत्तम अशी आहे. घरी आपण अनेक प्रकारच्या चटण्या नेहमी खाण्यासाठी करून ठेवतो, त्यातले त्यात कारळाची चटणी नेहमी करून ठेवावी आणि खावी. तर अशी ही कारळाची झटपट तयार होणारी चटणी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.